नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. दिग्रस यवतमाळ या ठिकाणी बघा जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. रावेर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. दर्यापूर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जात आहे गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. उमरगा या ठिकाणी जात आहे गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे एक रुपये क्विंटल. यवतमाळ कळंब या ठिकाणी जात आहे गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. औसा जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे हिरवा हरभरा जास्ती दर सात हजार साठ रुपये क्विंटल. धरणगाव या ठिकाणी जात आहे हायब्रिड हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल.